ठरलं तर मग या मालिकेच्या एकोणीस मार्चच्या भागामध्ये अर्जुन गणपतीच्या मंदिरामध्ये आलेला असतो आणि आज मला तुझ्या मदतीची गरज आहे. आज तुझ्यावरती विश्वास ठेवणारी सायली हिला तुझ्या मदतीची गरज आहे. तुझ्यावरती नितांत भक्ती करून तू सगळं चांगलंच करशील हा विश्वास ठेवणारी सायली आज तुझ्या मदतीची अपेक्षा करती आहे. आज जर का तू तिला शोधलं नाहीस तर तुझ्यावरचा सगळ्यांचा विश्वास उडेल. आज तुला सगळ्यांचा विश्वास ठेवण्यासाठी सायलीला माझ्या समोर आणून उभं करायला लागेल. का तिच्यासोबत असं झालं? ती नेहमी सगळ्यांचं चांगलं करते आणि जो सगळ्यांचं भलं करतो त्याच्या पाठीशी तू कायम उभा राहतोस ना, मग आज सायलीच्या पाठीशी तू उभा का नाहीस? मी सायलीला शोधतोय, तू मला का नाही मदत करत आहेस? आता तुझ्यावरचा विश्वास जर तुला परत मिळवायचा असेल तर तुला सायलीला माझ्या पुढ्यात आणून उभं करावं लागेल. तुलाच काहीतरी चमत्कार करावा लागेल. असं म्हणत अर्जुन आता गणपतीच्या मंदिरामध्ये घंटानाद कंटिन्युअस करत असतो आणि सायलीला तूच मला परत आणून देशील हे सांगत असतो. फायनली गणपती बाप्पांनी अर्जुनची आता ऐकलेलं असतं आणि तितक्यात समोरून एक व्हॅन चाललेली असते आणि त्या व्हॅनमधून सायली आवाज देत असते, अर्जुन सर वाचवा, अर्जुन सर वाचवा. आजूबाजूची लोक बघ्यासारखी काम करत असतात. सगळेजण सायलीला पाहत असतात पण मदतीला कोणीच येत नसतं. आणि नेमकी गणपतीच्या मंदिराजवळून जात असताना अर्जुनला तो आवाज येतो आणि धावत पळत अर्जुन आता तिकडे जात असतो. ताबडतोब सायली दिसल्यावरती अर्जुन धाव ठोकतो आणि ती व्हॅन अडवण्याचा प्रयत्न करतो. सायली पुन्हा एकदा व्हॅनच्या डिक्कीमध्ये खाली पडते. अर्जुन मात्र त्याचा पाठलाग सोडत नाही. त्या व्हॅनला अडवतो, त्या माणसांना बाहेर काढतो, त्यांना बेदम मार देत असतो. फायनली सायली आता तिच्या डोळ्यावरची पट्टी काढण्यामध्ये यशस्वी होते आणि ती अर्जुनला पाहते. अर्जुन सायलीला सोडवण्यासाठी व्हॅनच्या दिशेने येत असतो पण गुंड त्याला अडवतात. अर्जुन कोणाचीही तमा न बाळगता गुंडांना चांगलाच बेदम मार देतो. जे हातात मिळेल त्यांनी सगळ्यांना मारतो, पण सायलीला माझ्यापासून आता मी दूर जाऊ देणार नाही, सायलीला काहीही खर्चटू पण देणार नाही ही भावना मनात असल्यामुळे अर्जुन बेदम काठीने सगळ्या गुंडांना मार देतो. तोपर्यंत सायली आपले हातपाय सोडवून व्हॅनमधून बाहेर येते. एक एक करत अर्जुनने सगळ्या गुंडांचा खात्मा केलेला असतो. सायली हे दृश्य पाहते. अर्जुन खूप चिडलेला असतो. त्याच्या अंगामध्ये आता मात्र काहीतरी वेगळंच संचारलेलं असतं. प्रत्येक मिळणाऱ्या माणसाला बेदम मार देत तो जोराजोराने ओरडत असतो. पण फायनली सगळे गुंड पळून जातात. कोणालाही पकडण्यामध्ये अर्जुनला काही यश येत नाही, कारण त्याने इतका रागात असतो की सगळ्यांना बेदम मारून पळून लावलेलं असतं. सायली बघते अर्जुन सर खूप हायपर झालेत. ती धावत जाऊन अर्जुनला मिठी मारते.
क्षणात चिडलेला अर्जुन एकदम शांत होतो आणि सायलीला आपल्या मिठीत घेतो. फायनली ज्यासाठी केला होता अट्टाहास ते समोर असल्यामुळे अर्जुन शांत होतो. सायलीला सायलीला शोधण्यासाठी त्याने दोन दिवस जीवाचं रान केलेलं असतं आणि फायनली सायली आपल्याला सापडले म्हटल्यावरती अर्जुन खूप खुश होतो, तिला मिठीत घेतो. बराच वेळ अर्जुन आणि सायली दोघं जण एकमेकांच्या मिठीमध्ये तसेच स्थिरावलेले असताना थोड्या वेळाने सायली भानावरती येते आणि सर आपल्याला घरी जायला पाहिजे ना, घरच्यांना पण सगळ्यांना माझी चिंता वाटत असेल ना, असं म्हणत ताबडतोब सायली आता अर्जुनला घरी निघायला सांगते. अर्जुन म्हणतो ते सगळं नंतर, पहिले मला तुम्ही सांगा तुम्हाला किडनॅप करण्यामध्ये कोणाचा हात आहे? महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे ना? सायली मानेनेच होकार देते. आता अर्जुनच्या रागाचा पारा अधिकच चढतो. यावरती आता मात्र अर्जुन म्हणतो, हे बघ, तुला ज्या कुणी हे सगळं केलंय ना त्यांचा त्यांचा बदला घेतल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असं म्हणत मात्र आता अर्जुन ताबडतोब आता महिपती आणि साक्षी यांना धडा शिकवायचा विचार करतो. तर सायली सांगत असते, सर एक काम करूया, आधी आपण घरी जाऊया, घरी सगळेजण वाट पाहत असतील ना. मग सायलीला घेऊन अर्जुन आता घरी निघतो. तोपर्यंत महिपती, साक्षी आणि नागराज या तिघांना वाटत असतं की चला फायनली सायली नावाची बॅट टळली. त्यावरती महिपती म्हणतो, चला खूप मोठं काम झालेलं आहे, म्हणजे आपण त्या सायलीला आता राजस्थानला कायमचं पाठवलंय, तिला लुळी पांगळी करून टाकली असेल आणि मग मग ती कुणालाही सापडणार नाही, म्हणजे तिला मारण्याचा आपल्याला प्रॉब्लेम होणार होता, म्हणून तिला जिवंत पण आपण असं ठेवलंय ना की ज्याप्रमाणे आपल्याला जेव्हा हवे त्या वेळेला तिचा वापर करता येईल, पण ती कुणाला काही सांगूच शकणार नाही. त्यावरती नागराज म्हणतो, अरे महिपती हो, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण ज्या वेळेला आपल्याला तिची गरज पडेल त्यावेळेला आपल्याला जर तिची गरज पडेल मग काय करायचं? त्यावरती महिपती म्हणतो, तू काळजी करू नकोस, तिला ना आश्रमाची हौस आहे की नाही, दरवेळेला तिला आश्रमाचा पुळका आहे, आश्रम वाचवण्यासाठी हे सगळं करत असते ना, मग तिथल्याच कोणत्या तरी आश्रमात तिची आपण सोय करू, काही काळजी करू नकोस, आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा आपण तिला इकडे आणू शकतो आपल्या फायद्यासाठी, पण अर्जुनला किंवा बाकी कुणाला हे सगळं काही कळणारच नाही. त्यावरती आता मात्र स्वतःचाच तोरा मिळवत इकडे आता साक्षी म्हणते, अण्णा लोकांना वाटलं होतं की मी सायलीला किडनॅप करून खूप चुकीचा निर्णय घेतलाय, पण आत्ता आत्ता माझ्या एका निर्णयामुळे सगळ्या गोष्टी कशा सुरळीत झाल्यात बघा की. यावरती महिपती म्हणतो, हो तर लेक कोणाची आहेस, तुझा निर्णय कधी चुकेल का? आणि चुकलेल्या निर्णयाला बरोबर करणं हे सुद्धा माझंच काम आहे, असं म्हणत महिपती, नागराज आणि आता साक्षी आपल्या विजयाची सेलिब्रेशन करत असतात. चिअर्स म्हणत तिघही जण छानपैकी आता मैफिल जमलेली असते.
पण तिघांनाही माहीत नसतं त्यांची ही मैफिल थोड्याच वेळासाठी रंगणार असते, कारण थोड्याच वेळात सायली अर्जुनला सापडले आणि आपलं सगळं बिंग फुटलंय हे त्या तिघांना समजणार असतं. तोपर्यंत इकडे आता घरामध्ये सगळेजण बसलेले असताना बाकी सगळ्यांना जरी सायलीची काळजी वाटत असली तरी प्रताप आणि पूर्णाई मात्र या सगळ्यामध्ये वेगळाच विचार करत असतात. पूर्णाई म्हणते, एकतर अर्जुनची मनस्थिती ठीक नाहीये, अर्जुनची मनस्थिती ठीक नाही आणि त्यात तो गेलाय तरी कुठे, मला खरंच काही कळतच नाहीये. प्रताप म्हणतो, हो ना, त्याच्या डोक्यात काय चाललेलं असतं हे तर आपल्याला काही कळतच नाही. त्यावरती मात्र आता कल्पना म्हणते, खरंच अर्जुनला मला खूप काळजी वाटते, म्हणजे सायली त्याला भेटली असेल का, नक्की काय झालं असेल. यावरती मात्र आता सायली भेटले का हे विचारण्यासाठी ती कुसुमला कॉल करते. कुसुमला कॉल केल्यावरती मग मात्र कुसुमला ती म्हणते, काय झालं कुसुमताई, म्हणजे तुम्हाला सायलीबद्दल काही कळालं का? कुसुम म्हणते, हे काय, म्हणजे तुम्हाला कळालं नाही का? मला खरंच टेन्शन आलंय, मला सायलीचं खूप टेन्शन आलंय, असं म्हणत कुसुम पण खूप चिंतेत असते. तिला सायली अजून भेटली नाही म्हणून डोळ्याला डोळा लागलेला नसतो आणि अजूनही सायलीचा पत्ता नाही म्हटल्यावर ती कुसुम आणि कल्पना दोघी खूप पॅनिक होतात. अश्विन म्हणतो, मम्मा दादा एकटाच शोधतोय ग सायली वहिनीला, आपण त्याची काही मदत पण नाही करू शकत, मला इतकं वाईट वाटतंय ना. कल्पना म्हणते, हो ना, बघ तरी. आणि हे सगळं चालू असताना अर्जुन कुठे गेलाय अशी चर्चा चालू असताना तिकडे आता प्रिया येते आणि म्हणते, हो तो तर इनामदार वकील आहेत ना, निकम वकील, त्यांना भेटायला गेलाय असं मला वाटतंय. यावरती आता मात्र पूर्णाजी म्हणते, म्हणजे ग, म्हणजे तू रात्रभर जागी होतीस की काय, म्हणजे तुला कसं कळलं की तो तिकडे गेलाय ते? यावरती अस्मिता म्हणते, हो अगं तुला माहीत नाहीये ती किती काळजी करते ते. प्रिया सांगते, नाही ग, मी सकाळी लवकर उठले होते, सकाळी ज्या वेळेला लवकर उठले होते त्यावेळेला मला समजलं की अर्जुन सुद्धा लवकर उठलाय आणि त्याच वेळेला मी पाहिलं तर अर्जुन चालला होता निकम वकिलांना भेटायला. आता मात्र नाटक करत पूर्णाजी म्हणते, अगं बाय ती माझी, म्हणजे किती ती काळजी ह्या घरासाठी. यावरती अस्मिता म्हणते, आणि पूर्णाजी तुला माहिती आहे का, अगं हिचा हात बघ, हिचा हात सुद्धा किती भाजलाय ते, म्हणजे अगं ज्या वेळेला सकाळी उठली ना लायटर भेटला नाही, अर्जुनसाठी कॉफी करत होती तर हिने स्वतः माचीसने पेटवायला गेली, तिचा हात भाजला, तरी पण अर्जुनसाठी कॉफी करून दिली. असं म्हणत नाटकी आता अस्मिता आणि नाटकी प्रिया दोघंजण नाटकीपणाचा कळस करत असतात. तोपर्यंत सायलीला कारमध्ये बसवून अर्जुन तिला घरी येत असतो. त्याच वेळेला मध्येच कारला ब्रेक लागतो आणि सायलीचं डोकं स्टेअरिंगवरती आपटणार, मग अर्जुन कार थांबवतो आणि आता सायलीचं डोकं वाचवतो.
सायली म्हणते, सर मला पाणी हवे. अर्जुन तिला पाणी प्यायला देतो आणि तिच्या डोक्याला झालेली जखम पाहतो, तिच्या हाताला झालेली जखम पाहतो आणि तिच्या ओठाला लागलेलं पाणी पुसतो. त्याच वेळेला सायली विचार करते, म्हणजे मधुभाऊ आणि आता कुसुमताई यांच्या उपर माझी तिसरं कुणी व्यक्ती काळजी करेल, इतकी काळजी करेल मनापासून असं मला खरंच वाटलं नव्हतं. पण अर्जुन सर माझी इतकी मनापासून काळजी करतायत ना, खरंच कुसुमताई आणि मधू भाऊ यांच्यानंतर अर्जुन सरच माझी काळजी करतात असं म्हणत आता मात्र सायलीला अर्जुनच्या मनातील प्रेम, जिव्हाळा हे सगळं समजायला लागलेलं असतं. हे सगळं चालू असताना अर्जुन सायलीचा हात पाहतो तर सायलीच्या हाताला दोरखंडाचे वळ उठलेले असतात. अर्जुन म्हणतो, या एक एक जखमेचा मी त्या महिपती शिकरे आणि साक्षी शिकरे यांच्याकडून बदला घेणार आहे, आता मी त्यांना सोडणार नाही असं म्हणत अर्जुन आता मनाशीच वचन घेतो की सायलीला झालेल्या प्रत्येक जखमेचा मी बदला घेईन, त्यांना मी सोडणार नाही असं म्हणत अर्जुन खूप चिडलेला असतो आणि सायलीला झालेली प्रत्येक जखम तो पाहत असतो. फायनली सायलीला सुखरूप सोडवून त्याने घरी आणलेलं असतं. पण अजूनही कुणालाही माहीत नसतं की सायली कुठे सापडली, काय झालंय सायलीसोबत, नक्की काय दोन दिवस सायली होती कुठे, हे फक्त अर्जुन आणि सायली या दोघांव्यतिरिक्त महिपती, नागराज आणि आता साक्षी या तिघांना माहिती असतं. या व्यतिरिक्त कुणालाही हे माहीत नसतं. ज्या वेळेला अर्जुन घरी येतो मग मात्र आता सगळ्यांचे डोळे उघडतात. पूर्णाजी, प्रताप यांना आपण सायलीवरती उगाच संशय घेतला हे मात्र कळतं, पण चूक मान्य करतील तर ते कुठचे सुभेदार. मग मात्र अर्जुन सायलीला घेऊन हॉलमध्ये बसतो. कल्पना म्हणते, सायली कशी आहेस तू, बरी आहेस ना? प्रताप म्हणतो, अर्जुन पण काय झालं होतं नक्की, या वेळेला घडलं तरी काय, आम्हाला कळलं पाहिजे असं म्हणत प्रताप आता काय घडलं होतं हे खोदून खोदून विचारत असताना सायली सांगते, मी बेलपत्र आणण्यासाठी मार्केटमध्ये गेले होते. त्यावरती कल्पना म्हणते, मग पुढे काय झालं? अर्जुन म्हणतो, मी सांगतो. आणि अर्जुन सायलीला साधेपणाला गप्प बसायला सांगतो, म्हणजे साधी साधेपणामध्ये सायली पटकन सगळं बोलून जाईल आणि बरोबर त्यांच्यापर्यंत माहिती पोचणार, कारण तिथे प्रिया असते. म्हणून अर्जुन म्हणतो, काही नाही अगं, जिथे बेलपत्र आणायला ती गेली होती ना त्याच्याच मागच्याच गल्लीमध्ये ती चक्कर येऊन पडली होती. काय झालं कसं झालं त्यांना काही आठवतच नाहीये असं म्हणत अर्जुनने आता बाजू सावरून धरलेली असते आणि तो कुणालाही साक्षी आणि महिपती यांच्या कारस्थानं किंवा यांची कामाबद्दल सांगत नाही. हे साधून अर्जुनने खूप मोठा डाव साधलेला असतो, कारण त्याला महिपती आणि साक्षी यांना रंगे हात पकडायचं असतं, त्यांना सावध होऊ द्यायचं नसतं. आता अर्जुन पुढे काय डाव करणार, पेनड्राईव्ह कसा मिळवणार, महिपती साक्षीला कसं अडकवणार, पाहणं खूपच रंजक ठरणार आहे.